नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात की तुमच्या पायामध्ये जर असं पिन टोचवल्यासारखं होत असेल किंवा खूप जास्त वयस्कर लोक आहेत की ते म्हणतात पायामध्ये टोचवल्यासारखं होते किंवा मसल आहेत, आपले जे बॉडीच्या मसल आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त वेदना होतात आणि त्या वेदना सांगण्यासारख्या नसतात, तर ते का होतं, त्याच्यावरती उपाय काय, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. बऱ्याच लोकांचं काय होतं की आपल्या ज्या मांडीच्या मसल आहेत किंवा पायाच्या, ते रात्री झोपल्यानंतर किंवा म्हणजे रात्री याचं प्रमाण जास्त होतं, दिव दिवसाही दुखतं, परंतु रात्रीच्या वेळेस हे जे दुखणं आहे ते खूप जास्त गंभीर होतं. त्याला मसल ट्विचिंग किंवा मसल नमनेस म्हणतात. तर याच्यामध्ये काय होतं की आपल्या ज्या मसलच्या ज्या वेदना आहेत त्या खूप जास्त सिव्हिअर असतात. तर हे कशामुळं होतं, जर आपण एखाद्या ठिकाणी काम करत असू तर एकाच पोझिशनमध्ये खूप जास्त वेळ उभं राहणं किंवा एकाच पोझिशनमध्ये खूप जास्त वेळ बसणं यामुळं होतं. किंवा कधीकधी जर तुम्ही खूप जास्त फिट्ट कपडे घालत असाल, जीन्सच्या पॅन्ट वगैरे जर असतील त्या जर खूप जास्त टाईट असतील तर ह्यामुळं देखील हा जो मसल नमनेसचा प्रॉब्लेम आहे तो होतो. किंवा आपल्या जर नर्व आहेत त्या जर डॅमेज झाल्या तर अशामुळं देखील होतं. तर याचं मेन कॉज काय आहे, तर आपल्या शरीरामध्ये जे व्हिटॅमिन बी आहे त्याची कमतरता याच्यामुळं हे होऊ शकतं. किंवा तुम्हाला जर कमरेचं वगैरे जर काही दुखणं असेल, कंबर जर तुमची खूप जास्त दिवस दुखत असेल तर त्याच्यामुळं देखील हे नंतर तुमच्या पायाचं किंवा ज्या मांडीच्या मसल आहेत ते दुखणं होऊ शकतं. आणि याची जर अजून कारणं बघायची म्हणलं तर मग तुम्हाला कॅल्शियमची कमतरता, फॉस्फेटची कमतरता किंवा तुमच्या शरीरामध्ये जर एखादं इन्फेक्शन प्रेझेंट असेल तर त्याच्यामुळं, किंवा तुम्ही जर रॅडिएशन थेरपी घेत असाल तर त्याच्यामुळे ही बाकीची बरीचशी कारणं आहे. परंतु त्याचं मेजर जे कॉज आहे ते व्हिटॅमिन बी आणि बी कॉम्प्लेक्सची डिफिशियन्सी याच्यामुळं तुम्हाला हा मसलचा प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी आज आपण उपाय बघणार आहोत. तर एक टॅबलेट आहे Neurobion Forte नावाची, बऱ्यापैकी लोक घेत असतील त्यांना याचा रिझल्ट माहीत असेल. खूप स्वस्त आहे सध्या. याची जी तीस टॅबलेटची स्ट्रीप आहे ती बेचाळीस रुपयाला मिळते. या टॅबलेटमध्ये पूर्णपणे व्हिटॅमिनचं कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे vitamin B one, vitamin B six, vitamin B twelve हे पूर्णपणे जे आपल्या शरीराला व्हिटॅमिनची जी गरज आहे त्याचं पूर्ण कॉम्बिनेशन या टॅबलेटमध्ये आहे. तर ज्यावेळी आपले मसल ट्विचिंग होतं तर त्यावेळेस ह्या दुखण्याकडे जर आपण लक्ष नाही दिलं तर हे दुखणं वाढून वाढून आपल्यानंतर नर्व डॅमेज होतात. तर पुढचा हा जो लॉस आहे तो न होण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जर Neurobion Forte ह्या टॅबलेटची जर ट्रीटमेंट सुरू केली तर पुढचा प्रॉब्लेम हा होत नाही. किंवा जी म्हातारी माणसं म्हणतात की त्यांच्या पायामध्ये पिन टोचवल्यासारखं होतंय, दुखतंय, तर त्या सर्व प्रॉब्लेम्समध्ये देखील ही टॅबलेट खूप हेल्पफुल आहे. तर जनरल डॉक्टर ह्याचा डोस हे प्रत्येकाच्या सिम्पटम्सवर ते ठरवतात की दिवसातून एक टॅबलेट द्यायची की दोन टॅबलेट द्यायची. डॉक्टरांच्या सल्ल्याने याचा पूर्णपणे डोस घ्यायचा. आता हे टॅबलेट घेताना प्रिकॉशन काय घ्यायची, जर कोणाला टी बीच्या टॅबलेट वगैरे चालू असतील तर त्या टॅबलेटसोबत हे टॅबलेट घ्यायची नाही.
किंवा कुणाला जर म्हणजे लघवी होत नसेल किंवा खूप जास्त होते याच्या रिलेटेड जर काय टॅबलेट हो सुरू असतील तर अशा पेशंटनी देखील ही टॅबलेट घ्यायची नाही. तुम्हाला अगोदर जर कुठली एखादी टॉनिकची वगैरे टॅबलेट चालू असेल तर त्याच्यासोबत देखील ही टॅबलेट घ्यायची नाही. म्हणजे पूर्णपणे डॉक्टरांना अगोदर सांगायचं तुम्हाला तो कोणत्या टॅबलेट सुरू आहेत आणि त्याच्यानंतरच डॉक्टर सांगतील की टॅबलेट घ्यायची की नाही घ्यायची. ज्यावेळेस तुम्हाला व्हिटॅमिन बीची कमतरता असेल तर त्यावेळेस तुम्हाला ॲनिमिया होतो, म्हणजेच अशक्तपणा येतो, तुमचं डोकं दुखतं, तुम्ही वारंवार अशक आजारी पडता अशक्तपणामुळं. तर ह्या टॅबलेटचा काही दिवसाचा जर कोर्स केला तर हे सर्व प्रॉब्लेम्स आहेत तुमचे दूर होतील. नक्की ट्राय करा आणि रिझल्ट कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.